नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरचा photocopyचा फॉर्म कसा भरायचा त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल, किंवा जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर सिम्पल तुम्हाला bhisesir.com या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर एक नंबरलाच तुम्हाला लिंक दिसेल. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर इथे पूर्ण शेड्यूल दिलेलं आहे तुम्हाला, तुमची photocopy कधी येणार आहे. डिप्लोमा फर्स्ट इयरची गोष्ट करतो मी, डिजिटल इव्हॅल्युएशनसाठी. तर रिक्वेस्ट फॉर photocopyवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 10 सेकंद थांबायचं. 10 सेकंद थांबल्यानंतर तुमच्यासमोर ही जी आहे लिंक ती ॲक्टिवेट होईल. ओके, हां, तर या लिंकवरती क्लिक केल्यावर काय करायचं, इथे तुम्हाला एनरोलमेंट नंबर टाका, तुमचा सीट नंबर टाका आणि व्हेरीफाय करायचा आहे. ओके, त्यानंतर व्हेरीफाय करून तुमचा मोबाईल नंबर टाकून त्याचा OTP आल्यानंतर साइन इनचं ऑप्शन येईल, तुम्हाला ते साइन इन करायचं आहे. ठीक आहे, मी या ठिकाणी सगळी इन्फॉर्मेशन देतो आणि व्हेरीफाय करतो. आता या ठिकाणी एनरोलमेंट नंबर, सीट नंबर टाकून मी व्हेरीफाय केला आहे. व्हेरीफाय केल्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन येईल आपल्याला. मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर OTP सेंडचा ऑप्शन येईल आणि तो जो OTP असेल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. इथे साइन इनचा ऑप्शन येईल, साइन इनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, बघा इथे अशा प्रकारचा इंटरफेस येईल, तुमचे सब्जेक्ट वगैरे येतील. इथे रिअसेसमेंटचं काही टॅब दिसत नाही, कशामुळे, कारण तुम्हाला प्रोफाईलमध्ये जायचं आहे अगोदर. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर तुमचं इथे मेल ID टाकायचा आणि मेल ID टाकून सेंड OTP करून OTP या ठिकाणी टाकायचा आहे, कारण याच मेल IDवरती तुम्हाला काय येणार आहे, तुमचे photocopy येणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मेल ID टाकतो, सेंड OTP करतो आणि या ठिकाणी OTP टाकतो. ओके, हां, मेल IDचा OTP टाकल्यानंतर आपल्याला photocopyवरती क्लिक करायचं. photocopyवरती क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला तुमचे सब्जेक्ट दिसतील. कोणता सब्जेक्ट पाहिजे तुम्हाला त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं. क्लिक करून तुम्ही सबमिट या टॅबवरती बटन दाबा आणि ओके वरती क्लिक करा, है ना. आता आपण काय केलं, या ठिकाणी सबमिट केलेलं आहे. आता आपण photocopyसाठी apply केलेलं आहे. ओके, आता झालेलं आहे की नाही, कशामध्ये जायचं, तर पेमेंट हिस्ट्रीमध्ये जायचं. आपण पेमेंट हिस्ट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे काय रिसिप्ट येईल डाउनलोडची. ही रिसिप्ट जी आहे ती काय करायची, तुम्ही डाउनलोड करायची. आणि ही रिसिप्ट डाउनलोड केल्यानंतर हे रिसिप्ट डाउनलोड केल्यानंतर काय करायचे तुम्हाला, हे कॉलेजमध्ये जमा करायचे आहे. आणि pay amount in your institute on or before last day, म्हणजे आता उद्याची शेवटची तारीख आहे तुमची 27 तारीख, तर 27 तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, ही रिसिप्ट कॉलेजमध्ये दाखवायची आणि त्याचं पेमेंट जे आहे हे तुम्हाला कॉलेजमध्ये करायचं आहे. तुमच्या कॉलेजला आता कोणती सिस्टीम चालते ते बघा तुम्ही आणि त्या ठिकाणी पेमेंट करून घ्या. ओके, I hope तुम्हाला समजलं असेल. हां, तर हे पेमेंट केल्यानंतर तुम्हाला आता रिअसेसमेंट करायचं आहे, कधी, तर नंतर, त्याला वेळ आहे अजून. ओके, आता त्याचं जर पूर्ण शेड्यूल बघायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं की गुगलवरती काय करायचं, Bhise Sir टाका तुम्ही, bhisesir.com है ना, bhisesir.com तुम्ही सर्च करा, त्याच्यावरती पहिलीच लिंक आहे, त्या लिंकवरती गेले तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन भेटते तुम्हाला, है ना, की 27 तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, कॉलेजमधनं हे करायचं आहे. नंतर कॉलेजमध्ये जे इन्स्टिट्यूट कन्फर्मेशन असेल ते 30 तारखेपर्यंत करेल. त्यानंतर photocopy जे अवेलेबल होणार आहे तुमच्या किती, 8 जुलैला होणार आहेत, है ना. 8 जुलैला हे photocopy भेटल्यानंतर तुम्हाला री-इव्हॅल्युएशनसाठी काय करायचं आहे, तुम्ही पेमेंट करायचं आहे. किती पेमेंट करणार तुम्ही, सॉरी, री-इव्हॅल्युएशनसाठी अप्लाय करायचं आहे 9 जुलैला. ओके, तर 9 जुलैला स्टार्ट होईल, 10 जुलैपर्यंत त्याची डेट आहे. तोपर्यंत काय करायचं आहे तुम्हाला, photocopy यायची वाट बघायची आहे. photocopy आल्यानंतर तुम्ही रिव्हॅल्युएशन करू शकता जर त्याच्यामध्ये तुमचे मार्क वाढत असले तर. ओके, हां, त्याच्यानंतर शेड्यूल तर माहितीच आहे तुम्हाला, बाकी हे समजतंच तुम्हाला, है ना. त्याचा रिझल्ट कधी लागेल तर तुम्ही म्हणाला आता 23 जुलैला काय होतं त्याचा ऑनलाईन रिझल्ट लागेल. 23 जुलैला तुम्हाला समजेल की तुमचे मार्क वाढलेत की नाही वाढले. ओके, आणि तुमची जी मार्कशीट आहे ही ऑनलाईनलाच दिसेल बघा 24 तारखेपर्यंत, काही करेक्शन वगैरे जर असेल तर या ठिकाणी दिसेल. आणि मार्कशीट जे आहे तुमच्या कॉलेजला भेटतील तुम्हाला 30 जुलैला, है ना. 30 जुलै तुमच्या कॉलेजला ऑफलाईन मार्कशीट भेटेल करेक्टेड. अशा प्रकारे शेड्यूल आहे आपलं. I hope तुम्हाला समजलं असेल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.